शिवाजी महाविद्यालयातील मराठी विषयाचे विभाग प्रमुख माझे परमस्नेही शिवाजीराव हुसे हे येत्या 1 जुलैला वयाची 50वी वर्ष पूर्ण करीत आहेत. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी शिवाजीराव हुसे यांना मनपूर्वक माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक उमदं व्यक्तिमत्व, एक उत्तम कवी, समाजाची जाण आणि भान असलेला, सामाजिक चळवळीमध्ये स्वतःला गुंतवून घेणारा, वाहून घेणारा असा हा माझा मित्र मला नेहमीच प्रिय राहिलेला आहे. शिवाजीराव कन्नड महाविद्यालयात आले आणि त्यांनी तिफन हे त्रैमासिक सुरू केलं. या तिफन मासिकाच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक लेखकांना त्यांनी लिहितं केलं, अनेक कवींना आपल्या कविता प्रसिद्ध करण्याची संधी दिली आणि एक साहित्यिक गोतावळा त्यांनी मोठ्या प्रमाणावर तयार केला. आज कन्नड तालुक्यातील तिफन हे त्रैमासिक महाराष्ट्रभर गाजतं आहे. याचं सगळं श्रेय शिवाजीराव हुस्यांना जातं. एक सामान्य कुटुंबातला माणूस विद्येच्या जोरावर किती मोठं सामाजिक काम करू शकतो, साहित्यामध्ये स्वतःचं केवढं योगदान देऊ शकतो, हे शिवाजीराव हुसे यांनी तिफन या मासिकाच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आज महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठी विभागाचे सगळे प्रमुख साहित्यिक, लेखक, कवी त्यांना ओळखतात, त्यांच्याशी त्यांची नाळ जोडलेली आहेत. आणि म्हणून या माझ्या परममित्राबद्दल मला अतिशय अभिमान आहे, स्वाभिमान आहे. मी त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, पण सातत्यानं साहित्य, वाङ्मय, काव्य, नाटक, ललित लेखन, सामाजिक प्रबोधन यावर आम्ही चर्चा करीत असतो. आणि म्हणून माझ्या या मित्राला भावी आयुष्यामध्ये उदंड आयुष्य परमेश्वर लाभो. मी असं म्हणेल, कर्तृत्वाला तुमच्या उधाण यावे, कर्तृत्वाला तुमच्या उधाण यावे, दस दिशांनी तुमचे पोवाडे गावे, नेहमीच व्हावी तुमची सरशी, नेहमीच व्हावी तुमची सरशी, याच शुभेच्छा आजच्या दिवशी, या शुभेच्छा आजच्या दिवशी.